आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
जिल्हा शल्यचिकित्सक आणि गेटवेल डिस्ट्रीब्युटर या कंत्राटदारावर आरोप करणारा तक्रारदारच निघाला खंडणीखोर. गेल्या काही दिवसांपासून एका स्थानिक दैनिकात जिल्हा शल्यचिकित्सक नाशिक आणि जिल्हा रुग्णालयाशी संबंधित पुरवठादार गेटवेल डिस्ट्रीब्युटर यांच्याबाबत वृत्तमालिकेत प्रसिद्ध होत असलेली लेखमाला थांबविण्यासाठी परस्पर खंडणी उकळण्याचाच प्रयत्न उघडकीस आलाय. दिनांक तेरा जूनला रात्री उशिरा मुंबई नाका पोलीस स्टेशनमध्ये वैयक्तिक बदनामी करणे, खंडणी मागणे, ब्लॅकमेल करणे या आरोपाखाली तक्रारदार पुखराज जैन आणि इतरांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. जिल्हा रुग्णालयात होणाऱ्या निविदा प्रक्रियेत सहभाग न घेणारे तक्रारदार हे स्वतः जिल्हा रुग्णालयात जैव वैद्यकीय कचरा नियोजनातील वस्तू पुरवठादार होते असं समजलंय. जिल्हा शल्यचिकित्सक चारुदत्त शिंदेच्या अनुपस्थितीत त्यांच्याविरुद्ध जाणीवपूर्वक बदनामी केल्याची चर्चा जिल्हा रुग्णालयात घडवून आणली जात असली तरी या वृत्तमालिकेत जिल्हा शल्यचिकित्सक शिंदे यांची प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करूनही त्यांनी प्रतिक्रिया देण्याचं टाळलं असल्याचं वेळोवेळी नमूद केलं आहे. येथील भ्रष्टाचाराबाबत वृत्तपत्रातून प्रसिद्ध झालेल्या माहितीची देखील याच तत्परतेनं उच्चस्तरीय चौकशी होणं क्रमप्राप्त आहे, परंतु तसं घडताना दिसत नाही. मात्र बदनामी करण्याची धमकी देत औषध पुरवठादाराकडून पंधरा लाख रुपयांची खंडणीची मागणी करण्यात आल्याची तक्रार तात्काळ दाखल झाली आहे. या प्रकरणी पुखराज जैन आणि त्यांचे पुत्र नीलराज जैन यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार नाशिक पुणे महामार्गावरील गणेशनगर येथील अरोरा यांनी मुंबई नाका पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. अरोरा यांचा जिल्हा शासकीय रुग्णालयात औषध पुरवठ्याचा व्यवसाय असून त्यांची टेंडर प्रक्रियेबाबत माहिती अधिकार कायद्यानुसार मागवलेली माहिती मिळाल्यानंतर जैन पिता पुत्रांनी त्यांच्याकडून खंडणीची मागणी केल्याचा आरोप आहे. जैन यांनी अरोरा यांना बदनामी करण्याची धमकी देत पन्नास हजारांची खंडणी उकळली. तसेच उर्वरित पंधरा लाख रुपयांची मागणी करत पुन्हा तगादा लावल्याचं फिर्यादीत म्हटलं आहे. प्रसारमाध्यमांमध्ये बातम्या प्रसिद्ध करून मानसिक त्रास दिल्याचेही अरोरा यांनी आरोप केलेत. या प्रकरणाचा अधिक तपास सहाय्यक निरीक्षक शिरसाट करत आहेत. वास्तविक सिव्हिल हॉस्पिटलमधील शासकीय केबिनमध्ये बसून शासनाचे संगणक, व्ही सी यंत्रणा वैयक्तिक कामासाठी राजरोसपणे वाटेल तेव्हा ठेकेदार अरोरा हाताळत असतात. त्यामुळे सिव्हिल हॉस्पिटलमधील प्रशासकीय विभागाच्या गोपनीयतेबद्दल प्रश्नचिन्ह निर्माण झाले. मात्र याबाबत शल्यचिकित्सक शिंदे काहीच प्रतिक्रिया देत नाहीयेत. संजय हिरे, Arvachin Maharashtra, Nashik.